गुरुविने ना मिळे ज्ञान, ज्ञानविने ना होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया या चारोळीप्रमाणे आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या गुरुने आपले व्यक्तिमत्व घडवले, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुनाथ ईश्वरांचे स्थान. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुबद्दलचा आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे याची जाणीव ठेवून नवी मुंबईतील ऐरोली नगरातील प्रख्यात अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालयाचे मान्यताप्राप्त स्वरगंध संगीत विद्यालयाच्या वतीने सदतीसावा गुरुपौर्णिमा संगीत सोहळा ऐरोलीतील सेक्टर एकोणीस येथे आयोजित करण्यात आला होता. गुरुवर्य गायक संगीतकार सदानंद गोळे सरांचा सन्मान विद्यार्थ्यांच्या वतीने पूजनाच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले, गायिका ज्योती खरे यादवार व गायक पाटील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी गायन व वाद्याच्या माध्यमातून आपल्या गुरूंना गुरुपौर्णिमेनिमित्त सलामी दिली. गुरुपौर्णिमेनिमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व आयोजकांना शुभेच्छा दिल्या.
करतो. अनेक संकटाला तोंड देत आपण इथपर्यंत आलो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लावलेलं छोटंसं रोपडं आज वृक्ष झालेलं आपण पाहत आहात. काही मनात शंका येते की सदतीस वर्षात काय केलं, एवढे सदतीस वर्ष झालं. परंतु खरं सांगायचं म्हणजे ऐरोलीमध्ये आज सात विद्यार्थी संगीत शिक्षक म्हणून काम करतात, हे स्वरगंधाची पावती आहे. इथे रोहन पाटील हा माझा विद्यार्थी आज मोठमोठे कार्यक्रम तो घेतो आणि एक टी व्ही शो होता, त्यामध्ये त्याचाही नंबर आला होता. कुठला शो तो?
संगीत संगीत सम्राटमध्ये रोहन आलेला आहे. माझ्या दोन विद्यार्थी दिव्य सारेगावमध्ये तिसऱ्या क्रमांकापर्यंत पोचले होते. आणि आज विशेष सांगायचं म्हणजे माझा एक विद्यार्थी त्यांनी यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलं, उलटा हार्मोनियम वाजवला. आता उलटा हार्मोनियम हा ही काही कला नाही, पण त्यांनी तो प्रयत्न केला. त्यांनी त्याच्या मम्मीने विचारलं, तिथे क्लासमध्ये माझ्या तिन्ही गुरूंचे फोटो लावलेत, तर मम्मीशी मी बोलत होतो, तर त्यांनी विचारत होते प्रत्येक गुरूंचं खासियत काय. तर मी सांगितलं वायकर सर, पंडित वायकर सर, त्यांची खासियत म्हणजे ते उलटा हार्मोनियम वाजवतात. तेवढंच त्यांनी ऐकलं, त्यांचं नाव लिहून घेतलं वहीमध्ये, घरी जाऊन यूट्यूबला चेक केलं आणि ते उलटा हार्मोनियम असं त्यांनी प्रयत्न केला. मम्मीने मला सांगितलं, सर वो कुछ भी बजा रहा है, जरा उसको देखो जरा, कुछ भी बजा रहा है घर पे. बोला ठीक है, एक बार देखा मैं तो मुझे थोड़ा अच्छा लगा. बोला हमेशा नहीं करना है, जो रियाज दिया है वही करना है. लेकिन पण त्यांनी प्रयत्न केला आणि सहज फॉर्म भरला आणि वर्ल्ड रेकॉर्ड त्याचं झालं. तर त्याला आपण इथे बोलूया जरा. मी साहेबांना विनंती करतो की इथे त्यांनी त्याचा छोटा सत्कार करा. Mahesh Prankit Chaudhari, thank you sir.
Rakhumai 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 Rakhumai, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुराया लागू संसार पेलना. ये ग.
को पायो पायो जे नरे जग में सभी को पायो पायो जे नरे
शास्त्रीय संगीत झाल्या असतील, काही वादक वाजवण्याचं वाजवण्याचं शिकवण्याचे क्लासेस चालू झाले असतील, पण ते औचित्य थोड्या थोड्या दिवसांनी ते बंद होत गेले. पण असे टिकून राहिले ही फारच कमी आहे. की सातत्य असायला लागतं काही गोष्टीमध्ये आणि त्या माणसामध्ये जिद्द असायला लागते. शिक्षकाचं नाव फुकट घेतलं जात नाही. आई वडिलांनंतर गुरुचं नाव घेतलं जाते. मग तो शिक्षक असतो तो कुठल्याही प्रकारचा असतो, मग तो संगीत क्षेत्रातला असो का आपल्याला शाळेत शिकवणारा शिक्षक असो, कारण त्यांचं नावच गुरु म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं की त्यांच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची एक एनर्जी असते आणि ती एनर्जी प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे लावणं ही फार खायाची गोष्ट नाही. मी पण वायकरांचं पेटीवादन आपल्या मेहतामध्ये बघितलं होतं, त्यांनी वाजवून ती पेटी वाजवली होती. परत मी माझ्या मला आठवतं की मी कधीतरी यूट्यूबवर वगैरे काहीतरी याच्यावरती बघितलं की ते कोणी डोक्याने पेटी वाजवत होतं, म्हणजे हार्मोनियम वगैरे डोक्याच्या डोक्यावर घेऊन डोक्यावरती वाजवत, म्हणजे असे वेगवेगळे लोक आहेत. आणि मला बरं वाटतं की आज नव्या मुंबईमध्ये जरी कला आणि कलाकार हे घड घडवण्याचं एक छोटं वर्कशॉपच या नव्या मुंबईतल्या ऐरोलीमध्ये, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याच्यामुळे काही गोष्टी या ठिकाणी घडल्या जातात. आज लवकरच येणाऱ्या काळामध्ये लवकरच थिएटर होणार आहे या ठिकाणी, म्हणजे आपलं नाट्यगृह होणार आहे, त्याचं पण काम प्रगतीपथावर आहे. ते पण लवकरात लवकर मागच्या वेळेसच या ठिकाणी आपल्या अशोक सराफ आणि अच्युत पालव यांचं ओपनिंगच्या वेळेस माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हा त्यांनी स्वतः त्या व्यासपीठावर आयुक्त होते, त्यांनासुद्धा त्यांनी सांगितलं, निर्देश दिले की लवकर करा, एक कलादालन सुद्धा उभारा. या सर्व गोष्टी या ठिकाणी झाल्यात. म्हणजे हे एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजे अशी लोकं आहेत म्हणूनच या ठिकाणी नाही तर ऐरोलीसारख्या या ठिकाणी या सर्व नाट्य परिषदेच्या माध्यमातून असो, स्वरगंधाच्या माध्यमातून असतो, का ह्या पद्धतीने आज एक सातत्याने लोकांना एकत्र आणण्याचा एक संकल्प केला. मला बरं वाटतं, कारण रोज रोज तेच तेच मी कधी आलो तरी माझं जरी पॉलिटिकली हे असलं की सर्व राजकीय लोकांबरोबरच बसाय बसण्याचं, त्यांच्यासमोर बोलण्याचं बोलायला लागतं. पण कधी कधी असं वर्षातून एक दोन तीनदा सर्व असे एक वेगळ्या प्रकारची, म्हणजे बोलतो ना आपण की संगीत क्षेत्रातील लोक असतील, नाट्य क्षेत्रातील लोक असतील, की ज्यांना जे आवड असतं अशा लोकांच्या समोर यायला मिळतं आणि येण्याचं भाग्य मिळतं. हे भाग्य सदानंद गोळे साहेब असतील यांच्यासारख्या लोकांमुळे मिळते, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आज सदतीसाव्या या स्वरगंधाच्या याला आम्ही शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमा निमित्त पण सदानंद गोळे साहेबांना पण मी या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो आणि एवढंच सांगतो, आपलं काम आपलं ध्येय हे सातत्य असंच ठेवा. असा सदतीस आहे, उद्या बघता बघता पन्नास कधी येईल हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. त्यावेळेस पन्नासीला तुम्ही सुद्धा असाल, मी सुद्धा असेल, तेव्हा काय काळजी करायची गरज नाही. ते चांगल्या पद्धतीने आपण त्यावेळेस साजरी करूया. परत एकदा गोळे साहेबांना आम्ही सांगतो की कुठल्याही परिस्थितीत न हारता, न हार मानता तुम्ही जिद्दीने चालत राहा. ते मग एक अमिताभचं का ते डायलॉग असतं ना, ते कुठे ते आपण चलते रहते का आपल्या मागे सब लाईन मध्ये ते काय अमिताभचा डायलॉग, तसं तुम्ही चालत राहा. चांगले चांगले विद्यार्थी तुमच्या माग तुमच्या बरोबर येतील, चांगले चांगले विद्यार्थी तुमच्या मागे घडत जातील आणि सदानंद गोळे हे नाव या ऐरोलीमध्ये अजरामर होईल, या पद संगीत क्षेत्रामध्ये अजरामर होईल. त्यासाठी आम्हाला सुद्धा काही करायला लागलं तर आम्ही सुद्धा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. सदतीस झाले, आता चाळीसावं हे असेल, चार तप असतील, त्यावेळेस आपण तो आपला थिएटर पण त्यावेळेस रेडी असेल, म्हणजे नाट्यगृह पण आपला रेडी असेल. त्यावेळेस चाळीसावा वर्धापन दिन आपण चांगल्या धूमधाममध्ये आपल्या त्या ठिकाणी साजरा करू. त्याची सर्व संयोजनाची जबाबदारी मी माझ्यावर घेईन, तुम्ही काय काळजी करायची गरज नाही. परत एकदा तुमच्या सर्वांचा आभार मानतो, परत एकदा स्वरगंधाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्या त्यांची गुरुपौर्णिमा परवाच आमच्या घरी गुरुपौर्णिमा होती, तर सर आले होते, त्यांची तबला साथ आम्हाला मिळाली. तर असे भरपूर विद्यार्थी आहेत, ते तबलाही वाजवतात, पेटीही वाजवतात, गातातही. हे ऐकून सगळं बघून खूप चांगलं वाटतं की चांगल्या कार्यामध्ये हे सगळे मग्न आहेत. दुसरं काही करण्यापेक्षा त्यांचा वेळ हा खूप छान जातोय. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की पालकांना कळत नाही मुलांना कुठे अडकवू असं म्हणतात, तर हे छान रीतीने त्यांना ऐरोलीमध्ये सरांनी उपलब्ध करून दिले. त्याच्या अनेक शाखा आहेत, त्याचे चांगले सर आहेत आणि असंच ऐरोलीचं नाव मोठं होऊ दे. चौगुले साहेबांचं तुम्हाला सहकार्य आहेच, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आणि अशीच गर्दी वाढू दे, हॉल कमी पडू दे, खुर्च्या कमी पडू दे आणि तुमचं सहकार्य मिळू दे.
आज अखिल भारतीय गांधर्व विद्यालयाचे मान्यताप्राप्त स्वरगंध संग संगीत विद्यालय ऐरोली गुरुपौर्णिमा संगीत महोत्सव वर्ष सदोतीस या ठिकाणी आज होत आहे. त्यानिमित्ताने माझ्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या देत असून आज त्यांचे त्यांचे म मी खरोखरच मी आज बघितलं ते एक अष्टपैलू आहेत का, गाणं पण, हार्मोनियम पण, तबला पण, सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचं मी आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो. आज बरं वाटलं जरा मला त्यांना, तर त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा. तसंच त्यांचे जे विद्यार्थी त्यांच्याकडनं शिकत आहेत ते आपल्या गुरूंचं मौल्य मौल्यवान शिक्षण त्यांनी या या ठिकाणी प्राप्त करून घ्यावं, त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्यावा. सर्व प्रकारच्या परीक्षांचं केंद्र त्यांच्याकडे आहे, ते सगळ्यांना चांगलं सहकार्य करतीलच. बस, मी काय जास्त काय बोलणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या निवेदिका मांडे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं.
बागायतकर आज महेश सरांचा विद्यार्थी आहे आणि आज श्री गोळे गोळे सरांचा आज एक गुरुपौर्णिमाचा कार्यक्रम आहे, वर्ष सत्तावीस रे, तर सत्तावीस सदतीस, हां, वर्ष सदतीस रे.
सदतीस. परत रिपीट कर.
आणि आज खूप प्रसन्नता वाटते, कारण की हर दर एक गुरुपौर्णिमेला एक वेगळीच एनर्जी फील होते या हॉलमध्ये, शोच्या हॉलमध्ये. आणि वरतून जे गाणे, जे हार्मोनियम, जे तबलावादन आपल्या गुरुपौर्णिमेला रोज होतं, ते बघून माझं तर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर त्याबद्दल मला नेहमी नेहमी गुरुपौर्णिमेला मला ही एक गोष्ट खूप आवडते आणि मी नेहमी खुश असतो त्या गुरुपौर्णिमेला.
तू तबला वाजवतो, तुला काय आवडतं? म्हणजे ते बोटं चालतात किंवा प्रेक्षक समोर असतात, त्यावेळी तुला काय आवडतं?
हां, तबल्यामधून फक्त वाजवणं असं यायला पाहिजे ते मला नाही आवडत. मला असं वाटतं की तबल्यामधून ती एक फील यायला पाहिजे, लोकांपर्यंत ते पोचायला पाहिजे. कारण की तबला फक्त असं दाखवण्यासाठी नाही आहे. जे बोल असतात, म्हणजे आपण जे संवाद करतो नॉर्मल ह्युमन्समध्ये, तर ते संवाद तबलामधून पण निघायला पाहिजे, असं माझं मानणं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संस्कृती गोविंद अंबरे. मी सरांकडे खूप अगदी आठ वर्ष वर्षाची असल्यापासून संगीत शिकते आणि आज सदतीस वे सदतीसावे वर्ष आहे गुरुपौर्णिमाचे. आणि दर गुरुपौर्णिमेला जसं ओम म्हणाला, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी सरांचा सादर कला कला सादर करायला आम्हाला चान्स भेटतो आणि खूप आमच्यासाठी एक म्हणजे हॅ हॅपी असा दिवस असतो तो. आणि आम्ही खूप एक्सायटेड पण असतो बाकी सगळ्या विद्यार्थ्यांचे, लाईक ओमचा तबला किंवा बाकीच्या विद्यार्थ्यांचे सादरीकरण ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी. तर असंच मला आता आठ वर्षापासून मी शिकते, तर आता जसं कंटिन्यू करत राहिले तसंच मला पुढे देखील कंटिन्यू करत राहायचं आहे संगीतात.
आता तू प्रशिक्षण घेते, प्रशिक्षण घेत असताना फक्त गुरु समोर असतात, परंतु संपूर्ण प्रेक्षक वर्ग जेव्हा समोर असतो आणि तेव्हा तुम्ही जेव्हा कला सादर करता तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
हां. हां. मी जसं मी आता म्हणाले, मी खूप लहानपणापासून करते सादर, तर लहानपणी मी असं गायची की म्हणजे मला समोर किती लोकं बसले त्यामुळे मला तसं हे नाही व्हायचं, कारण लहान मूल कसं असतं एकदम इनोसेंटली गातं. तर तेव्हापासून मला सवय असल्यामुळे ना आता मला अगदी तसंच वाटतं कितीही लोकं समोर असले तरी गायला. आणि मेन म्हणजे सर समोर असले की गायला मला खूपच छान आवडतं मला गायला.